राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत आजच्या महत्त्वाच्या कांदा मार्केटमध्ये आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे तेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी ते आज शंभर कांदा गाड्यांची आवक आलेली आहे. फुल साईज कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. त्या खालोखाल सुपर कांदे दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे दोन हजार पाचशे रुपयापासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. तर मित्रांनो पाहूयात महत्त्वाच्या कांदा मार्केटमधील आजच्या आवकेची परिस्थिती. तर मित्रांनो मुंबई येथे आज एकशे अठरा कांदा गाड्यांची आवक आलेली आहे. तर सोलापूर येथे दोनशे नव्वद कांदा गाड्यांची आवक आज आहे. बेंगलोर येथे आज चाळीस हजार चारशे बावन्न गोण्यांची आवक ही आहे. तर Delhi ajadpur मंडी येथे विक्रीसाठी टोटल शहात्तर गाड्यांची आवक आहे. तर महुआ एफ एम सी येथे आज जुन्या लाल कांद्याची ऐंशी हजार गोण्यांची आवक आहे. तर नवीन लाल कांद्याची अठ्ठ्याऐंशी हजार गोण्यांची आवक आहे. ला हलका लाल कांदा नऊ हजार गोण्यांची आवक आहे. तर व्हाईट कांद्याची चौऱ्याहत्तर हजार गोण्यांची आवक आहे. हलक्या व्हाईट कांद्याची सात हजार गोण्यांची आवक ही सकाळी आठ वाजेपर्यंत आज महुआ येथे दाखल झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.